लहानपणापासूनच ठरवलं की जी दुःख असतील ती मनात ठेवायची आणि चेहऱ्यावर नेहमी हसत राहायचं आणि लोकांना हसवायचं. त्या कष्टी चेहऱ्यातनं सुद्धा ती तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. या दुसऱ्या दिवशीच आई हे जग सोडून गेली.
तुम्ही मुळातच विनोदी आहात.
हम्म.
पण हा विनोद जन्मजात होता की नंतर ही आवड निर्माण झाली?
हा जन्मजात होता. म्हणजे माझ्या विनोदाची नि-, विनोद जो निर्माण झाला तो माझ्या घरातच झाला. म्हणजे आमच्या घरातली गरिबी, त्यामुळे असणारं दुःख हे जिच्या चेहऱ्यावर कधी पाहिलं नाही, सतत हसत राहणारी, दुसऱ्यांना हसवणारी अशी माझी आई. तिच्या पोटी माझा जन्म झाला हे मी माझं मोठं भाग्य समजतो. त्यामुळे लहानपणापासूनच ठरवलं की जी दुःख असतील ती मनात ठेवायची आणि चेहऱ्यावर नेहमी हसत राहायचं आणि लोकांना हसवायचं. त्यामुळे हा विनोद माझ्या अंगात निर्माण झाला. मी माझी आई म्हणजे असं मला उदाहरण सांगतो, हे आता जे यश आहे ते पाहायला ती नाही आहे, पण तिच्यामुळेच मी उभा आहे आता जो कोण आहे तो. तर माझी आई अत्यंत आजारी होती, तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली होती, पण त्याला संप चालला होता. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये कोणाचाही पायपोस कोणाला नव्हता, सगळं अंधाधुंदी चालली होती तिकडे. तर एकदम माझ्या आईचं नाव उच्चारलं गेलं रजनी म्हणून, आणि आम्ही लगेच आईला स्ट्रेचरवर बसवलं. तिला हार्टचं दुखणं होतं, स्ट्रेचरवर बसवलं आणि चौदाव्या माळ्यावर घेऊन गेलो. तिला आतमध्ये नेलं डॉक्टरांनी. माझी मोठा, माझा मोठा भाऊ आणि मोठी वहिनी पण होती, ती त्यांच्याबरोबर होती. बाहेर आल्यानंतर डॉक्टर म्हणाले, तुम्ही कोणाला आणलं? तर रजनी बेर्डे. रजनी बेर्डे नाही, रजनी शाह. आणि म्हणजे विनोद असा त्यातला की आई ज्याला स्ट्रेचरवरून त्या बाहेर आली रूममधनं, ते ते हसत होती, कारण तिला अबॉर्शनसाठी आतमध्ये नेलं होतं.
अरे बापरे!
त्या कष्टी चेहऱ्यातनं सुद्धा ती तिच्या चेहऱ्यावर हसू होतं आणि त्या हसून मला सांगणं सांगत होते मूकपणे की विनोद तुलाच करता येत नाही, सुशिक्षित माणसं तर चांगला विनोद करतात.
अच्छा, अच्छा.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच आई हे जग सोडून गेली, पण जाताना सुद्धा ती विनोद सांगून गेली. त्यामुळे विनोद हा प्रकार मला माझ्या आईकडनंच मिळाला.
अच्छा.